अनेकदा आपण बेसनपासून khaman dhokla बनवतो, पण khaman dhokla बनवण्याची आणखीन एक वेगळी पद्धत आहे, ती मी आज इथे दाखवणार आहे. इथे मी या मेजरिंग कपाने 1 कप डाळ घेतलेली आहे. तुम्ही वाटीने पण घेऊ शकता. इथे मी ही डाळ 3 ते 4 तास भिजून घेतलेली आहे. आता याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, थोडंसं रवाळ मी इथे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण लिंबू सत्व घालायचं आहे. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. इथे मी 1 टीस्पून लिंबू सत्व घेतलेलं आहे. हे लिंबू विरघळण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. लिंबू सत्व विरघळेपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. लिंबू सत्व विरघळल्यानंतर आपण वाटून घेतलेलं बॅटर यामध्ये घालणार आहोत. आता या बॅटरला आपण व्यवस्थित हलवून मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स केल्यामुळे हे बॅटर व्यवस्थित फर्मेंट होतं. याला फर्मेंट होण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 तास लागतात. याला आपण असेच ठेवणार आहोत किंवा तुम्ही हे रात्री भिजवून सकाळी पण बनवू शकता. आपलं पीठ भिजवून 8-10 तास झाले तरीही चालतात. हे पीठ जेवढं जास्त भिजेल तेवढं जास्त छान आपलं khaman dhokla बनणार आहे. इथे मी ही डाळ रात्री वाटायला घेतलेली आहे. याला आता रात्रभर असंच आपण झाकून ठेवणार आहोत. आता सकाळी मी याला बनवायला घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ थोडंसं असं फुगलेलं आहे. याचा अर्थ पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. यातच मी 1/4 टीस्पून हिंग घालत आहे आणि हाफ टीस्पून हळद घालायची आहे. आता याला व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं. हळद इथे शक्यतो हाफ टीस्पूनच घाला, कारण हळद जर जास्त झाली तर याला लालसर कलर येतो. यातच आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. साधारण मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल घालायचं. तेल मी इथे रिफाईंड ऑइल घातलेलं आहे. याला इथे आपण चमच्याने किंवा विस्करने व्यवस्थित फेटून घेणार आहोत. khaman dhokla आपण जेव्हा बेसनने बनवतो त्यापेक्षाही हा ढोकळा खूप छान लागतो. ढोकळ्याला छान जाळी सुटण्यासाठी इथे मी 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. हे पीठ घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व बॅटर तयार झाल्यानंतर आपण ज्यामध्ये आपण khaman dhokla बनवणार आहोत त्याची तयारी करून घ्यायची. इथे मी पातेल्यामध्ये बनवून दाखवत आहे. तुम्ही हा ढोकळा स्टीमरमध्ये किंवा कुकरमध्ये पण बनवू शकता किंवा इडली पात्रात पण बनवू शकता. इथे मी या पातेल्यामध्ये 1 तांब्या पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये उंच थोडंसं एखादं स्टँड ठेवून घ्यायचं. तुम्ही आरतीचं स्टँड किंवा गॅस शेगडीचं स्टँड पण ठेवू शकता. आता इथे ज्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याला तेल लावून घ्यायचं. इथे तुम्ही स्टीलचं पण भांडं वापरू शकता.
आता लास्टला आपण या बॅटरमध्ये सोडा घालणार आहोत. सोडा इथे मी 1 टीस्पून घेतलेला आहे. साधारण लहान चमच्याने 1 चमचा, मोठा चमचा असेल तर अर्धा चमचा घालायचा आहे. आणि या सोड्यामध्ये अर्धा चमचा पाणी घालायचं. या सोड्याला बॅटरमध्ये मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचं. इथे ही प्रोसिजर अगदी फास्ट करायची आहे. इथे तुम्हाला कलर चेंज झालेला दिसेल बघा. सोड्यामुळे याला थोडंसं पांढरट कलर आलेला आहे आणि हे पीठ आणखीन फुगून आलेलं आहे. आता याला तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये काढणार आहोत. आता याला उकळत ठेवलेल्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. याला ठेवताना पाणी उकळत असलेलंच पाहिजे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. याला आपण स्टीम करायला ठेवून साधारण 25 ते 30 मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीची चटणी बनवून घेणार आहोत. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये 2 मिरच्या घातले आणि चवीपुरतं साखर घालायची आहे. साधारण इथे मी 1 चमचा साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा काळा मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साधं मीठ घालायचं. पहिल्यांदा आपण बघणार आहोत आपला ढोकळा झालेला आहे. साधारण याला होण्यासाठी 30 मिनिटे लागलेली आहे. ढोकळ्याला वर काढून आपण थंड करून घ्यायचं आहे. याला थंड करूनच आपण पीस कट करून घेणार आहोत. ढोकळा इथे आपला थंड झालेला आहे. याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता ढोकळा अगदी स्पॉन्जी झालेला आहे. आता फ्रंटच्या साईडचा पदर अगदी थोडासा जाडसर असतो. वरची साईड आपण कट करून घेणार आहोत आणि हे स्लाइस आपले वेस्ट नाही जाणार. जे आपण चटणी बनवणार आहोत त्यामध्ये हे घालायचं आहे. याने या चटणीला घट्टपणा येतो आणि टेस्ट अगदी छान लागते. बघा या पद्धतीने सर्व वरची साईड आपण कट करणार आहोत. आता याची साईड आपण पलटवून घेऊ आणि याचे काप पाडू. हवे असेल त्या साईजमध्ये तुम्ही पीस कट करा. किती स्मूथली कट होत आहे तुम्ही बघू शकता. आपला ढोकळा अगदी स्पॉन्जी झालेला आहे. गुजरातमध्ये शक्यतो याच पद्धतीने ढोकळा बनवतात आणि हा ढोकळा टाळूला असं चिटकत पण नाही, टेस्टलाही खूप छान लागतो. हा ढोकळा मी अगदी गुजरातमध्ये बनवतात त्याच पद्धतीने दाखवलेला आहे. त्यामुळे तुमचा ढोकळा बिघडण्याची कुठेच शक्यता नाही आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सर्वांना खूप आवडेल. आपली चटणी बनवायची राहिलेली होती, इथे आपण पूर्ण करणार आहोत. यामध्ये थोडंसं आलं घातलेलं आहे आणि थोडंसं अर्धा मी इथे लिंबू पिळून घेतलं आणि याला वाटून आणखीन थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. आणि इथे आंबट गोड तिखट अशी चटपटी चटणी आपली इथे रेडी आहे. खमण ढोकळ्यासोबत ही चटणी खूप टेस्टी लागते. ही चटणी पण तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण ढोकळ्याची फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरं घालायचं साधारण 1 चमचा.
2 हिरवी मिरची घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरीने खूप छान टेस्ट येते ढोकळ्याला. आता यामध्ये साधारण 1 ग्लास मी इथे पाणी घालणार आहे, त्यामुळे ढोकळा कोरडा लागत नाही. आता यामध्ये मी 2 चमचे साखर घालणार आहे. थोडं गोडसर पाणी असल्यामुळे ढोकळा खूप छान लागतो. आता ही फोडणी ढोकळ्यावर घालायची. या फोडणीचं पाणी जास्त झालं तरीही चालतं, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते. ज्यांना ढोकळा आवडत नाही ते देखील खूप आनंदाने खातील असा हा ढोकळा लागतो. यावर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर खोबरंही घालू शकता. तुम्हाला हा ढोकळा किती स्पॉन्जी झाला ते मी दाखवते. याला जाळीही खूप छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीचा ढोकळा कोरडा किंवा चिकट लागत नाही. यासोबत तर आपण बनवलेली चटणी खूपच टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.